लातूर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच समाजात लपून छपून सुरू असलेल्या मटका जुगार व अवैध मद्यविक्रीसारख्या बेकायदेशीर धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशाने लातूर जिल्हा पोलीस दलाकडून सातत्याने प्रभावी व कठोर कारवाया करण्यात येत आहेत. पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे व अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली लातूर पोलिसांकडून तसेच स्थानिक गुन्हे शाखेकडून अवैध धंद्यांविरुद्ध विशेष मोहीम अधिक तीव्र करण्यात आली असून, त्याच अनुषंगाने दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत एकाच दिवशी व्यापक कारवाई करण्यात आली. या कारवाईत मटका जुगार व दारूबंदी कायद्यांतर्गत एकूण चौदा आरोपीविरुद्ध एकूण चौदा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. खालील पोलीस स्टेशन येथे मटका जुगार गुन्हे एकूण शून्य आठ नमूद आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आले आहेत. पोलीस स्टेशन गांधी चौक, एक गॉस बेसर मुजावर, वय बेचाळीस वर्षे, रा. अंजली नगर, लातूर. दोन अनुराग संतोष टेकाळे, वय चोवीस वर्षे, रा. इंदिरानगर, लातूर. तीन श्रीकांत रामानंद गजभारकर, वय सदतीस वर्षे, रा. कोल्हेनगर, लातूर. पोलीस स्टेशन शिवाजीनगर पूर्णांक एक दशांश वसीम निजामसाहेब शेख, वय तीस वर्षे, रा. व्यंकटेश नगर, लातूर. पोलीस स्टेशन विवेकानंद पूर्णांक एक दशांश सचिन विश्वनाथ अडसुळे, वय बत्तीस वर्षे, रा. माताजी नगर, लातूर. पोलीस स्टेशन विवेकानंद चौक पूर्णांक एक दशांश प्रल्हाद नरसिंग इर्ले, वय अडतीस वर्षे, रा. काजी मोहल्ला, लातूर. दोन नरेंद्र साहेबराव टोंगळे, वय तेवीस वर्षे, रा. महादेव नगर, लातूर. तीन महेश बाबूराव कांबळे, वय बत्तीस वर्षे, रा. इंदिरानगर, लातूर. खालील पोलीस स्टेशन येथे दारूबंदी गुन्हे एकूण शून्य सहा नमूद आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस स्टेशन गांधी चौक, एक अलीम सत्तार शेख, वय अठ्ठेचाळीस वर्षे, रा. यशवंत शाळेसमोर, लातूर. पोलीस स्टेशन गातेगाव, एक विकास मनोहर घनगावकर, वय एक्केचाळीस वर्षे, रा. चिंचोली, ता. व जी. लातूर. दोन अनिल गणपती चौधरी, वय बेचाळीस वर्षे, रा. चिंचोली, ता. व जी. लातूर. पोलीस स्टेशन उदगीर शहर, एक देवीदास महादेव बलांडे, वय त्रेसष्ट वर्षे, रा. रोकडा हनुमान मंदिराजवळ, कंधारवेस, उदगीर. पोलीस स्टेशन वाढवणा, एक अजय विजय कांबळे, वय तेवीस वर्षे, रा. हेर, ता. उदगीर, जी. लातूर. पोलीस स्टेशन कासार सिरसी, एक नितीन भरत सोळुंके, रा. चांदोरी, ता. निलंगा, जी. लातूर. असे असून लातूर पोलिसांकडून एका दिवसात अवैध धंदे करणाऱ्या विरुद्ध एकूण चौदा गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यामध्ये मटका जुगार शून्य आठ व दारूबंदी शून्य सहा गुन्ह्यांचा समावेश आहे. नमूद गुन्ह्यांत चौदा आरोपींविरुद्ध संबंधित कायद्यान्वये कठोर कारवाई करण्यात आलेली असून पुढील तपास सुरू आहे.
तसेच भविष्यात संबंधित आरोपी पुन्हा अवैध धंद्यांमध्ये सहभागी होऊ नयेत यासाठी त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. प्रतिबंधक आदेशांचे उल्लंघन झाल्यास संबंधितांविरुद्ध पुन्हा कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. माननीय पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक यांनी स्पष्ट निर्देश दिले असून लातूर जिल्ह्यात मटका, जुगार व अवैध मद्यविक्री यांसारख्या समाजविघातक धंद्यांना कोणत्याही परिस्थितीत थारा दिला जाणार नाही. अशा कारवाया यापुढेही अधिक तीव्रतेने व सातत्याने सुरू राहणार आहे राहणार आहे.
Bell icon. Never miss an update.